दीर्घ प्रतिक्षेनंतर मीरा भाईंदरमधील एसटी महामंडळाच्या बस स्थानकाच्या नव्या इमारतीच्या बांधकामाला अखेर गती मिळाली आहे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते सोमवारी या इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. गेली अनेक वर्ष दयनीय अवस्थेत असलेल्या या डेपोच्या पुनर्विकासामुळे शहरातील प्रवासी व वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. सुमारे 40,000 चौरस मीटर क्षेत्र असलेल्या या जागेत सीआरझेड नियमांमुळे फक्त 7,400 चौरस मीटरवरच बांधकाम करण्याची परवानगी मिळाली. या अनुषंगाने आधुनिक तंत्रज्ञानयुक्त व प्रवाशांच्या सोयीसाठी आवश्यक सुविधा असलेल्या नव्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली आहे. या ठिकाणी मँग्रोव्ह असलेल्या परिसरात विशेष मँग्रोव्ह उद्यान उभारण्यात येणार असून पर्यावरण संवर्धनावरही भर देण्यात आला आहे. 1977 साली या एसटी डेपोचे प्रथम उद्घाटन झाले होते. तब्बल 50 वर्षांनंतर हा डेपो नव्याने आणि आधुनिक स्वरूपात उभा राहत असल्याने विकासाच्या दिशेने मोठे पाऊल उचलले गेले आहे. दरम्यान कार्यक्रमात राजकीय खडाजंगीही पाहायला मिळाली. भाजप आमदार नरेंद्र मेहता यांना रस्त्यावर स्टंटबाजी केल्याचा उल्लेख करत मंत्री सरनाईक यांनी त्यांच्यावर टीका केली. पावसाळा गेला, पावसाळ्यासोबत त्यांचा स्टंटही गेला. आम्ही विकास करतो आणि करत राहणार. त्यांनाही निमंत्रण पाठवले होते, पण हेवे दावे सोडून त्यांनी यायला हवे होते आणि मग म्हणतात की आम्हाला कोणी बोलावत नाही, असे वक्तव्य त्यांनी यावेळी केले. या भूमिपूजनामुळे मीरा भाईंदर शहराच्या वाहतूक व्यवस्थेत नवीन पर्वाची सुरुवात होणार असून नागरिकांनी याबद्दल समाधान व्यक्त केले आहे.
आज खऱ्या अर्थाने मीरा भाईंदर शहरातील जे चाकरमानी आपल्या गावाला जातात, आज खरं त्यांच्यासाठी हा आनंद सोहळा. आनंद सोहळा यासाठी की माझ्या पाठीमागे जे तुम्ही फलक बांधा, आज त्याचं भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. मीरा भाईंदरकरांना विशेषतः इथून कोकणात जाणारा किंवा घाटावरती असू दे किंवा कोल्हापूर असू दे किंवा खानदेशला जाणारे जे एसटीने जे प्रवास करतात, जी आपली म्हणतात तिथे लालपरी म्हणतात, ह्या लालपरीने प्रवास करणाऱ्यांसाठी आज स्वतःचं हक्काचं आज ही ते भवितव्य म्हणजे असं तुम्ही बोलू शकता की भविष्यामध्ये फार मोठी अशी इमारत उभी राहणार आहे. आणि आज स्वतः परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते याचा भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. बरोबर एक वर्षापूर्वी NavaRashtraने याची बातमी केली होती, कारण जे पहिलं कार्यालय होतं हे कार्यालय अगदी अशी परिस्थिती होते की उद्या कुठले भविष्यामध्ये कोणतीही घटना घडू शकते. या घटनेची दखल आपण NavaRashtraने घेतली, NavaRashtraने बातमी केली, वृत्तपत्र असू दे डिजिटल याच्या मार्फत आपण ती बातमी केल्याच्या नंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक याची खुद दखल घेतली, ती वास्तू तोडली आणि त्यावेळी त्यांनी आश्वासन दिलं होतं की लवकरच आम्ही ह्याच्यावरती या जागेवरती एक नवीन मोठी इमारत आम्ही उभी करू, ते पण अद्ययावत नवीन सुविधा सहित. आज खऱ्या अर्थाने आज त्याचा भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. ही पहिली पायरी का होईना पण कुठेतरी हा NavaRashtraच्या बातमीचा इम्पॅक्ट आहे. त्यावेळी आपल्यासोबत या सरनाईक साहेब स्वतः होते. सरनाईक साहेबांनी सांगितले आपण निधी आणलेला आणि ह्याच्यावरती जे कांदलवन होतं या कांदलवनावरती पण त्यांनी एक वेगळं कांदलवनांचं गार्डन तयार करण्यात असंही त्यांनी सांगितलं होतं. नेमकं प्रताप सरनाईक यांनी काय म्हटलेलं आहे आपण जाणून घेऊ.
तर महापालिका हद्दीमध्ये एसटी महामंडळाची जवळजवळ 5 एकर जागा आहे आणि त्या 5 एकर जागेपैकी 12,780 स्क्वेअर मीटरवर हे कांदळवन असल्या कारणानं उर्वरित जागेवर एसटी महामंडळाच्या माध्यमातून 49 + 49 अशा पद्धतीनं PPP तत्वावर हे बस स्थानक आम्ही डेव्हलप करतोय, जेणेकरून ह्या बस स्थानकामध्ये आमच्या मीरा भाईंदर शहरातील सगळ्या जनतेसाठी सुविधा तर असतीलच, परंतु आमच्या ड्रायव्हर कंडक्टरसाठी सुद्धा एक चांगल्या प्रकारची अद्ययावत अशी AC room आम्ही तयार करतोय, जेणेकरून त्यांना सगळ्या गोष्टी त्या ज्या ज्या आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी मिळतील. इकडनं जादा एसटी सोडण्याचा सुद्धा आमचा मानस आणि त्याचबरोबर मीरा भाईंदर महापालिकेच्या परिवहन विभागाला काही बसेस पार्किंगसाठी किंवा इकडनं चालू करण्यासाठी जागा हवी आहे ती सुद्धा आम्ही देतोय. त्याचबरोबर मीरा भाईंदर पश्चिमेतली जी लोकं आहेत त्यांना गाड्या पार्क करण्यासाठी किंवा सकाळी जाऊन संध्याकाळी कामावर येणारी जी लोक आहेत त्यांना गाड्या पार्किंगची सुविधा आम्ही ह्या ठिकाणी करतोय, जेणेकरून पार्किंग प्लाझा आणि एक अद्ययावत मार्केट, आमच्या उत्तरवासियांनी सुद्धा अद्ययावत मार्केट असावं अशी मागणी केलेली आहे, मीरा भाईंदर पश्चिमेच्या विभागाच्या लोकांनी सुद्धा मागणी केलेली आहे. त्यामुळे अद्ययावत असं पार्किंग प्लाझा आणि मार्केट अशा प्रकारची ही इमारत असेल आणि त्यामुळे भविष्यातील मीरा भाईंदर वासियांचा जो काही प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता तो दूर होईल. जी काही कांदळवनासाठी त्यामुळे आम्हाला परवानगी त्या जागेवर मिळत नाही, परंतु कांदळवन पार्क निर्माण करण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न आहे. PPP तत्वावर ही जागा डेव्हलप करत असताना त्याच खर्चाच्या माध्यमातून आम्ही हे कांदळवन उद्यान सुद्धा डेव्हलप करून घेणार आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये या माध्यमातून आमच्या एसटी महामंडळाचा उत्पन्नाचा एक स्रोत निर्माण होईल. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून जी जी मीरा भाईंदर वासियांची मागणी होती, कदाचित मी परिवहन खात्याचा मंत्री होण्याची वाट बघत असतील असं मला वाटायला लागलं, त्यामुळे आज त्याचं भूमिपूजन झालं, लवकरच कामाला सुरुवात होईल.
सकाळच्या वेळी इथे मच्छी मार्केट बसतो, ह्या मच्छी मार्केटसाठी पण ह्या
बघा, मार्केट आहे म्हटल्यानंतर त्या मार्केटमध्ये काय काय सुविधा करायचा हा नंतरचा प्रश्न आहे. आधी आजची परिस्थिती अशी आहे की आज हे जे गेल्या अनेक वर्षापासूनची जागा आमची खाली होती, अनेक लोकांचा डोळा त्यामध्ये होता, काही लोक ही जागा हडप करण्याचा प्रयत्न करत होते तर काही लोक त्यावर अतिक्रमण करत होते. त्यामुळे अतिक्रमणापासून वाचवण्यासाठी PPP तत्वावर करण्याचा हा धोरण आम्ही निश्चित केलं आणि त्यामुळे आज याचं भूमिपूजन.
NavaRashtraने जेव्हा बातमी प्रसिद्ध केली होती त्याच्यानंतर शिवसेनेचं शिष्टमंडळ आज त्या भेटणीसाठी आलं होतं. त्यांनी पूर्ण आढावा घेतला आणि संपूर्णपणे आढावा हा सरनाईक साहेबांपर्यंत पाठवला होता. नंतर सरनाईक आणि त्याच्यावरती दखल घेतली होती. ज्यावेळी आढावा घेतला होता ते सचिन मांजरेकर जे एक्सरसाइज विधानसभा शिवसेनेचे आहेत, आता ते आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल त्यावेळीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती? तेव्हा आपण दखल घेतली होती, आज स्वतः सरनाईक साहेबांनी तो दिलेला शब्द होता, तो शब्द पाळलेला, काय सांगाल आपण?
बघा, शिवसैनिकांसाठी यापेक्षा मोठा आनंद कोणता की एखादा विषय आदरणीय आमच्या लाडक्या आमदारांना, परिवहन मंत्र्यांना सांगितल्यानंतर 24 तासाच्या आत सकाळी सकाळी त्यांचं पथक या ठिकाणी आलं. स्वतः जातीने त्याने सर्व विषयांची पाहणी केली. आपण जे मुद्दे त्यांच्या कानावर टाकले, त्यांना प्रथमदर्शनी आपण जे दाखवले त्याचा पूर्णपणे अभ्यास करून त्यांनी तातडीची बैठक या ठिकाणी संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांची लावली आणि लवकरात लवकर या ठिकाणी मी स्वतःचा हक्काचा मीरा भाईंदर शहराचा सु आणि सुविधा सर्व युक्त असं एक डेपो निर्माण करून दाखवीन हे त्यांनी शब्द त्यावेळेला सर्व नागरिकांना, बस डेपोच्या कर्मचाऱ्यांना तथा आम्हा शिवसैनिकांना दिला. आणि आज तो दिवस की आजच्या दिवशी तो शब्द त्यांनी भूमिपूजनाच्या माध्यमातून पूर्ण केलेला आहे आणि फार लवकरच एक सुंदरशी इमारत सर्व मीरा भाईंदर रहिवाशांसाठी या ठिकाणी लवकरच पूर्ण करून त्याचं लोकार्पण केलं जाईल, हेही वचन त्यांनी याच मंचावरून दिलं. अजून काय पाहिजे? शब्द पाळणारा नेता म्हणून ज्या प्रताप सरनाईक साहेबांची अखंड महाराष्ट्राला प्रचिती आहे, तीच प्रचिती पुन्हा एकदा मीरा भाईंदरच्या सर्व आम्हा नागरिकांना आलेली आहे.
नाही, नक्की मीरा भाईंदरमध्ये जे चाकरमाने विशेषतः कोकणात जाणारे असू दे किंवा कोल्हापूर सातारा या साईडला जाणारी व्यक्तिमंडळी असू दे, या लोकांना आपला ST बस स्थानकासाठी रस्त्यावरती उभं राहायला लागायचं, पाऊस वगैरे यायचा नाही तर किंवा बोरिवली डेपोमध्ये जायचं. कुठेतरी वाटतं ह्या डेपोमुळे ह्या चाकरमान्यांना कुठेतरी दिलासा मिळेल.
त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त प्रश्न या डेपोमुळे सुटणार. कारण हा डेपोची तुम्ही जर प्रतिकृती पाहिली असेल, एक डेमो दाखवण्यात आला स्क्रीनच्या माध्यमातून, सर्व सेवांचा सर्व सुविधांचा युक्त असा खूप सुंदर असा व्यवस्थित डेपो या ठिकाणी वेल प्लान बनवलेला आहे. त्या ठिकाणी मीरा भाईंदरच्या ज्या MBMTच्या बसेस आहेत त्यांची व्यवस्था, चार्जिंगच्या बसेस त्यांची व्यवस्था तथा इथून बाहेर जाण्यासाठी आपल्या सर्व जे जिल्हे महाराष्ट्र, सांगली असेल, सातारा असेल, रायगड असेल, कोकण असेल, पुणा असेल, जेवढ्या लांब पल्ल्याच्या गाड्या इथून जायच्या सर्वांची सुनियोजित अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्यापुढे मीरा भाईंदरच्या लोकांना लांबचा पल्ल्याचा प्रवास करण्यासाठी कुठेही मुंबई मार्गे किंवा ठाण्याच्या ठिकाणी जायची काहीच आवश्यकता नाही. आपल्याच घरात हा सुंदरसा डेपो फार लवकर उभा राहत आहे.
आपण ज्या प्रभागातून येत आहे ह्या प्रभागामध्ये कोकणवासीय फार प्रमाणामध्ये दरवेळी STची मागणी केली जाते. कुठेतरी असं वाटतं की हा डेपो उभा झाल्यामुळे आज ST ही लोकांना भविष्यामध्ये खूप जास्त उपलब्ध होतील.
जय महाराष्ट्र. आपले लाडके परिवहन मंत्री प्रतापजी साहेबांनी.
जे स्वप्न पाहिलं होतं मीरा भाईंदरच्या लोकांसाठी, चाकरमान्यांसाठी की इथे चांगला ST depot व्हावा आणि आज तो साकार होत आहे. आज त्याचं भूमिपूजन झालं आहे साहेबांच्या हस्ते आणि खरंच आमच्यासारख्या चाकरमान्यांना खूप आनंद होत आहे, कारण इथे ST depot नव्हताच आणि पावसात उभं राहून लोक STची वाट पाहावी लागायची. खूप काही बदल झाला आहे जिथून साहेब परिवहन मंत्री झाले आहेत तिथून. आणि बोरिवलीसारख्या ठिकाणी चाकरमान्यांना जावं लागत होतं, पण आज हे स्वप्न पूर्ण होत आहे. आम्ही धन्यवाद देतो आमच्या साहेबांचा, मनापासून सगळ्या चाकरमानी खरंच धन्यवाद देतो आणि आभारी आहोत.
खऱ्या अर्थाने मीरा भाईंदर शहरातील जे लांब पल्ल्याचे लोक राहतात किंवा जे चाकरमानी आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे. आणि विशेषतः म्हणजे NavaRashtra बातमीपत्राने जी घेतलेली दखल आणि सुरुवातीपासून ते आज शेवटापर्यंत आज त्या कार्यालयाचे किंवा त्या भूमीचं आज भूमिपूजन झालेलं आहे. या संपूर्ण गोष्टीसाठी NavaRashtraने घेतलेली दखल ही खरंच उल्लेखनीय आहे आणि याचं स्वागत ही मीरा भाईंदर करत आहे. मी विजय गाते, मीरा भाईंदर, NavaRashtra डिजिटल.